नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व राज्यांना सूचित करण्यात आलेलं आहे की जे pm kisan सन्मान निधी योजनेचे जे लाभार्थी आहेत त्या सर्व लाभार्थ्यांना ॲग्रीस्टॅकवरती नोंदणी करणं बंधनकारक आहे आणि ही नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांना इथून पुढे येणारा जो pm kisan सन्मान निधी योजनेचा जो हप्ता असेल तो हप्ता वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना डिजिटल योजनांशी जोडण्यासाठी ॲग्रीस्टॅक प्रकल्प आणलेला आहे. शेतकऱ्याच्या शेतजमिनीची माहिती, शेतकऱ्याची माहिती, पिकाची माहिती, त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आवश्यक असलेलं पीक कर्ज आणि शेतकऱ्यांसाठी राबवल्या जाणाऱ्या विविध योजना सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आवश्यक असलेला हा डिजिटल प्लॅटफॉर्म म्हणजेच ॲग्रीस्टॅक या अंतर्गत पुढील येणाऱ्या दोन वर्षामध्ये सर्व खातेधारक शेतकऱ्यांना जोडण्याचा केंद्र शासनाचा प्रयत्न आहे. याच्याच अंतर्गत पहिल्या टप्प्यामध्ये pm kisan सन्मान निधी योजनेचे जे लाभार्थी आहेत त्या देशातील सर्व लाभार्थ्यांना ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर I D देऊन जोडण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये pm kisanचे सर्व लाभार्थी या ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्याची शेतजमीन आणि आधार कार्ड यांचे प्रमाणीकरण केलं जाणार आहे. हे एकमेकांना लिंक केलं जाणार आहे, एकमेकांना जोडलं जाणार आहे आणि हीच नोंदणी आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करून घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. प्रत्येक जिल्हा प्रशासनाकडून pm kisan सन्मान निधी योजनेचे जे लाभार्थी शेतकरी आहेत त्या अशा शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर I D काढून घेण्याचं आवाहन केलं जात आहे. मित्रांनो, हा फार्मर I D काढण्यासाठी शेतकऱ्यांना फक्त सर्वे नंबर, त्याचा खाते नंबर, आधार कार्ड आणि मोबाईल नंबर या चारच बाबी असणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारची कागदपत्र मागितली जात नाही. फक्त तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो तुमचा आधार क्रमांकाशी लिंक असणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यावर तुमचा ओ टी पी येईल. आणि म्हणूनच आपल्या जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन आपण ऑनलाईन पद्धतीनं आपला फार्मर I D बनवू शकता. मित्रांनो, एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत जे pm kisan योजनेचे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांची ॲग्रीस्टॅक अंतर्गत नोंदणी झाल्यानंतर म्हणजेच फार्मर I D बनल्यानंतरच त्यांना पुढील हप्त्यासाठी पात्र ठरवलं जाणार आहे. मित्रांनो, pm kisan योजनेअंतर्गत लाभार्थी असलेल्या शेतकऱ्यांनाच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता दिला जातो. हा हप्ता वितरित झाल्यानंतर नमो शेतकरीचा पुढील हप्ता pm kisanचे जे लाभार्थी असतील त्याच लाभार्थ्यांना मिळणार आहे. त्यामुळं फक्त फार्मर I D न काढल्यामुळं या दोनही योजनेच्या लाभापासून लाभार्थी शेतकरी वंचित राहू शकतो. त्यामुळं कुठेही वेळ खर्च न करता आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरला भेटून आपला फार्मर I D काढून घ्यावा आणि याच पद्धतीचं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून सुद्धा करण्यात येत आहे. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.